हिंगोली जिल्ह्यातील विधान परिषदेवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने अमित गोरखे यांची वर्णी लागली असल्याने कार्यकर्त्यांच्या वतीने शहरात जल्लोष साजरा करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच हिंगोली जिल्ह्यातील मातंग समाजाची विधान परिषदेवर वर्णी लागली आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने मातंग समाजाचे अमित गोरखे यांच्या रूपामध्ये विधान परिषद जाहीर झाली आहे. अमित भाऊ गोरखे यांना विधान परिषद जाहीर झाल्याबद्दल गांधी चौक हिंगोली येथे एकमेकांना पेढे भरून फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी हिंगोलीतील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
Maharashtra सरकारचे मी मातंग समाजाच्या वतीने आभार मानतो की सर्व प्रथमच मातंग समाजाला विधान परिषदेवर संधी देऊन जे मातंग समाजाचं भले केलं त्याबद्दल मी युती सरकारचे आभार मानतो. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण केंद्र त्यांनी जाहीर केलं त्याबद्दलही मी युती सरकारचे व भारतीय जनता पक्षाचे आभार मानतो. आज हिंगोलीतील सर्व समाज बांधवाच्या वतीने हा जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचे कारण आमचे मातंग समाजाचे युवा नेतृत्व सुशिक्षित अमित भाऊ गोरखे यांना विधान परिषदेवर भारतीय जनता पक्षाच्या वतीने वर्णी लावण्यात आली, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे मी पुनश्च एकदा आभार मानतो. त्याचबरोबर त्याचबरोबर आजच्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष साईनाथ भाऊ खंदारे यांनी पुढाकार घेऊन तसेच हिंगोलीतील सर्व समाज बांधव सामाजिक कार्यकर्ते यांनी हा पुढाकार घेऊन हा जल्लोष साजरा करण्यात आला. धन्यवाद.
मातंग समाजातील नेते अमित भाऊ गोरखे यांना महायुतीने आज विधान परिषद विधान परिषदेवर घेतलं त्याबद्दल समस्त मातंग समाज हिंगोली यांच्यातर्फे महायुतीचे खूप खूप आभार आणि मातंग समाजाला नेतृत्व दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.